आता जो मी तुम्हाला एक प्रश्न सांगणार आहे तो कदाचित बऱ्याच लोकांचा प्रश्न असेल, म्हणजे जे लोक trading करतायत त्यांचाही प्रश्न हा असू शकतो. जर तुम्ही म्हणत असाल की मी असं असं trading करतो, तर तुम्हाला साधारणतः माहिती पाहिजे की किती प्रकारचं trading आपण करू शकतो. तर ट्रेडिंगचे कोणकोणते टाईप आहेत आणि आपल्याला कोणत्या टाईपचं trading म्हणजे शेअरचं खरेदी विक्री आपण करू शकतो हे आपल्याला माहीत असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ आहे, हा तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्रांनाही शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना याचं नॉलेज भेटेल आणि तेही trading करायला स्टार्ट करतील. पहिला पॉईंट म्हणजे स्टॉक्स बाय आणि सेलिंग. जे मी तुम्हाला सांगितलं की आपण शेअर्स खरेदी आणि विक्री करणार, तो पहिला टाईप येतो. दुसरा टाईप म्हणजे स्टॉक्स डेरिव्हेटिव्ह trading. तिसरा टाईप येतो तो म्हणजे इंट्राडे trading. चौथा टाईप येतो तो म्हणजे फ्युचर अँड ऑप्शन trading. त्यामध्ये आपण निफ्टी 50 आणि बँक निफ्टी हे सगळा बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत बघणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, चॅनेललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. नॉर्मल माणसाला म्हणजे एखाद्या सामान्य माणसाला स्टॉक मार्केटचं ॲप्लिकेशन्स म्हणजे झिरोधा असो किंवा ICICI trading असो किंवा HDFC असो किंवा आणि कोणतेही ॲप्लिकेशन असो, जर ओपन केलं तर ते थोडं कन्फ्युजिंग आहे. ते आपण सगळं ॲप्लिकेशन कंप्लीट बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत कंप्लीट ॲप्लिकेशन आधी आपण समजावून घेणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला एक माझं लाईव्ह trading दाखवणार आहे या सेशनमध्ये. ते तुम्ही प्रत्येक पॉईंट टू पॉईंट मी तुम्हाला दाखवेन. जर ते लाईव्ह trading कसं असतं हे तुम्हाला मी इथे दाखवेन. मी तुम्हाला सजेस्ट करेन की जर एखादा नवीन ट्रेडर आहे म्हणजे न्यू जॉईनर किंवा न्यू बिगिनर आहे ट्रेडिंगमध्ये, स्टॉक मार्केटिंगमध्ये, त्याला झिरोधा हे ॲप्लिकेशन रेकमेंडेशन आहे, कारण की हे एकदम सिम्पल आणि नवीन माणसाला सहजपणे समजेल असं ॲप्लिकेशन हे एका मराठी माणसानं बनवलेलं आहे. ते गव्हर्नमेंटला कनेक्ट आहे. तिथून आपण सहज कोणतेही स्टॉक कधीही विकत घेऊ शकतो.